नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 30 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव निफाड अवकाली आहे 352 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1305 रुपये जाते लाल कांदा. तसेच पुढील बाजार समिती धुळे आवक आली आहे 960 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1460 रुपये, सर्वसाधारण दर 1310 रुपये जाते लाल कांदा. तसेच पुढील बाजार समिती चांदवड आवक आली आहे 3200 क्विंटल, किमान दर 625 रुपये, कमाल दर 1525 रुपये, सर्वसाधारण दर 1350 रुपये जाते लाल कांदा. तसेच पुढील बाजार समिती धाराशिव आवक आली आहे 41 क्विंटल, किमान दर 1200 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1450 रुपये जाते लाल कांदा.